Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. 226 श्रीगोंदा नगर मतदारसंघामध्ये प्रत्यक्षात आज मतदान पार पडतंय. महाविकास आघाडीमधील शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवार अनुराधा नागवडे यांनी वागंदारी इथे जिल्हा परिषद शाळेमधील मतदान केंद्रावरती जाऊन सहकुटुंब आपला मतदानाचा हक्क बजावला आहे.
नमस्कार. आज पूर्ण महाराष्ट्रभर लोकशाहीचा उत्सव होत असताना 226 श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा प्रचाराची रणधुमाळी संपली आणि आज प्रचार संपून मतदानाला प्रत्यक्षात चालू झालं. आज मतदान आम्ही नागवडे परिवाराने, मी उमेदवार म्हणून पहिलं मतदान केलं आणि माझं सहकुटुंब नागवडे परिवार आज आम्ही सगळ्यांनी मतदान केलं. आपल्याला सगळ्यांना देश बळकट करायचा असेल, आपली लोकशाही टिकवायची असेल तर आपण सगळ्यांनी मतदानाला येणं, बाहेर पडणं आवश्यक आहे. सगळ्यांना विनंती आहे की आपण वेळेत येऊन सगळ्यांनी मतदान करावं. मतदानासाठी थोडासा वेळ काढून आपण सगळ्यांनी मतदान करून जावं ही आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती. त्या श्रीगोंदा तालुक्याच्या जडणघडणीसाठी, आपल्याला श्रीगोंदा तालुक्याला प्रगतीपथावर नेण्यासाठी, या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला मतदान महत्त्वाचं आहे. लोकशाहीमध्ये आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्यात आपल्याला मताचा अधिकार दिला आणि आपण आज सगळ्यांनी मतदान करून श्रीगोंदा तालुक्याला एक बळकट श्रीगोंदा करण्यासाठी सगळ्यांनी बाहेर येऊन मतदान करावं. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.